आज दिवसभरात घराची पूजा, शेतातील झाडांची काढणी, ढीग जाळणे आणि ऊसाच्या शेतात पाणी लावणे. आज सकाळी घरात छोटीशी पूजेचा कार्यक्रम होता. आधी शांतपणे पूजा करून दिवसाची चांगली सुरुवात केली. दुपारी पूजा झाल्यानंतर आम्ही लांबच्या शेतात आलो होतो. मक्याच्या शेतात टिलर मारून झाले होते. मम्मी आणि पप्पा शेतात कामाला सुरुवात केली होती. मी आधी ज्या मक्याचा चारा जाळलेला होता त्यात राहिलेल्या चाऱ्याचा काही भाग आज गोळा करण्याचे काम सुरू केले होते. मम्मी पप्पा वेचणी करत होते. वेचणी झालेला सर्व काडी कचरा एका जागी गोळा करत होते. शेतात जे मोठे झाडे झाले होते त्यांची काढणी मी करत होतो. मोठ्या आकाराचे झाडे काढून ते बांधावर टाकत होतो. सर्व मोठी झाडे काढून झाले होते. त्यानंतर आपल्याला शेतामध्ये सुबाबळाचेही प्रमाण वाढले होते. त्यांचेही रोपे काढायचे काम करायचे होते. ते काम झाल्यानंतर सुबाबळाचे रोपे साफ करायचे काम सुरू केले. काही ठिकाणी झाडांची काढणी हाताने होत नव्हती, त्यासाठी कुदळ आणून खोदून काढणी करू लागलो. एक एक करून शेतातील सर्व झाडे साफ करून घेतली. त्यानंतर पप्पांनी काडी कचरा जाळून शेत मोकळे केले. कामानंतर थोडा आराम केला आणि शेतात पेरू दिसले, ते खाल्ले. एकदम ताजे आणि गोड होते. आपले शेत रब्बी हंगामासाठी तयार झाले होते. आता या शेतात रोटर मारून पेरणी करणार आहोत. या काय पेरणी करणार आहोत ते पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. नंतर लांबच्या शेतातून मी ऊसाच्या शेतात आलो. आधी पंपाची तपासणी करून घेतली आणि पंप चालू करून घेतला. पंप चालू करून ऊसाच्या शेतात पाण्याची ओळी व्यवस्थित लावल्या. एक एक ओळी बंद करून दुसरी ओळ चालू केली. सर्व ओळी एकसारखी पाणी जावे या पद्धतीने चालू केले. खरंच शेतकरी आणि मातीचे नातं खूप घट्ट असते. हा संपूर्ण दिवस त्या नात्याची आठवण करून देणारा होता. ऊसाच्या शेतातून मी परत लिंबूच्या शेतात आलो. गायला रानामधून शेडकडे नेले आणि गायला शेडमध्ये बांधले. नंतर गायला कोरडा चारा दिला आणि दिवसाचे सर्व काम पूर्ण करून घरी निघालो. चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाकाल.